चौकोन रचनेतला हा पुढचा प्रश्न बघा, 14वा वाक्य बघा अगोदर. दोन असमान बाजू दिल्या असता काटकोन चौकोन आयत काढणे. प्रश्न, 5 सेमी व 8 सेमी लांबीच्या दोन असमान बाजू असणारा आयत काढा. आपणाला आयत रचना करायची आहे. अशा वेळेस प्रथमतः आपणाला 8 सेंटीमीटर लांबीची रेषा काढायची आहे. पट्टीच्या सहाय्याने दिलेल्या लांबीची रेषा काढा 8 सेंटीमीटर आयताची. काढली. ओके. 8 सेंटीमीटर काढल्यानंतर त्यावर बिंदू निश्चित करा, ए आणि बी. त्यानंतर तुम्हाला या दोनही बिंदूंवर कर्ण काढायचे, सॉरी लंब काढायचे. मग आता लंब काढण्यासाठी आपल्याला एच्या डाव्या बाजूला बीच्या उजव्या बाजूला ही रेषा वाढून घ्यायची. पट्टीच्या सहाय्याने व्यवस्थित वाढवून घ्या, ए पासून डाव्या बाजूला, त्यानंतर बी पासून उजव्या बाजूला वाढवली. कंपास घ्या, ही कंपासच्या सहाय्याने ए बिंदूवर कंपासचा टोक ठेवा. डाव्या बाजूला विशिष्ट अंतर घ्या, हे एवर कंपासचं टोक ठेवा, डाव्या बाजूला कंस करा, उजव्या बाजूला कंस करा. त्यानंतर बी बिंदूवर कंपासचं टोक ठेवा, अंतर तेवढंच ठेवून इकडे एक कंस करा आणि इकडे एक कंस करा. असे 4 कंस केले. ओके. आता ही रेषा दुभागा आणि ही एवढी रेषा दुभागा. रेषा दुभागत असताना कंपासचं टोक या कंसावर ठेवा, निम्म्यापेक्षा जास्त अंतर घ्या, वरच्या बाजूला कंस करा, ह्या बिंदूवर इथं ठेवा, तो कंस छेदून घ्या. त्याच अंतराने इकडे या बिंदूवर इथं ठेवा, इकडे वरती कंस करा, त्यानंतर इथे या कंसावर तंतोतंत ठेवा.
तो कंस छेदून घ्या. अशा प्रकारे तुम्हाला ए आणि बी बिंदूवरती लंब काढायचे आहेत. तो लंब आणि ए बिंदू तंतोतंत पट्टीने जोडला. बी बिंदू आणि छेदन बिंदू तंतोतंत पट्टीने जोडला. सगळ्यांनी ओके. पट्टीमध्ये कंपासमध्ये आपल्याला दुसरी असमान बाजू आहे 5 सेंटीमीटर. पट्टीमध्ये पट्टीच्या साहाय्याने कंपासमध्ये 5 सेंटीमीटर अंतर घ्या. घेतलं. ए बिंदूवर कंपासचं टोक ठेवा, वरच्या बाजूला कंस करा. बी बिंदूवर कंपासचं टोक ठेवा, या लंबावर वरच्या बाजूने कंस करा. कंस केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला ह्या छेदन बिंदूला डी नाव द्यायचं आहे, या छेदन बिंदूला तुम्हाला सी नाव द्यायचं आहे. दिलं. आता तुम्ही ह्या ए बिंदूवर हा जो लंब काढलेला आहे ह्या लंबाला या ठिकाणी इथे एम नाव द्या, या ठिकाणी या छेदन बिंदूला एन नाव द्या. दिलं. मग आता पट्टी घ्या आणि डी सी ही बाजू जोडून घ्या, तंतोतंत जोडा, पट्टीने व्यवस्थित जोडून घ्या. अशा प्रकारे दोन समान बाजू दिल्या असता काटकोन चौकोन रचना करता येते. धन्यवाद.